हाय नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. अ, वे- लाईटीचं काम मित्रांनो एकदम अ, गतीने काम चालू आहे. अ, मी सध्या आहे अ, रायमोहा रेल्वे स्टेशनपासून अ, खालच्या साईडला आहे बघा. इथून रायमोहा रेल्वे स्टेशन अ, वर आहे. अ, तार आहे का मित्रांनो, ही तार फिटिंग करायचं काम चालू आहे आणि हे काम इथून खाली अ, राजुरीपर्यंत गेलं आहे बघा मित्रांनो लाईटचं काम, आणि एकदम गतीने काम चालू आहे. अ, मित्रांनो आताच एक इंजिन आलेलं आहे बघा, अ, राजुरीकडे गेलेलं आहे. अ, मला वाटतं ते हे चेक करीत गेलेलं आहे बघा मित्रांनो. अ, लाईटचे तार आहेत का, कुठं काम अ, कच्चं आहे कुठं पक्कं आहे, यासाठी चेकिंग करायला गेलेलं आहे बघा मशीन. कुठं काम कमजोर आहे का, चांगलं झालं आहे का नाही झालं आहे का, यासाठी ते चेकिंग करायला एक मशीन आलेलं आहे बघा, ते खाली गेलेलं आहे. अ, तार अ, टाईट करायचं काम चालू आहे बघा मित्रांनो. एकदम गतीने काम चालू आहे की आत्ताच इंजिन गेलेलं आहे बघा, चेकिंग करीत बघा. ही पूर्ण लाईन राजुरीपर्यंत गेलेली आहे बघा मित्रांनो. आत्ताच अ, वेगनवाडीपासून ते राजुरीपर्यंत चेकिंग करायचं काम चालू आहे. ते आत्ताच इंजिन गेलेलं आहे बघा मित्रांनो. अ, डेमो गाडी बीडपर्यंत मित्रांनो लवकरच चालू होणार आहे. अ, मोरल्या महिन्यामध्ये की सप्टेंबर महिन्यामध्ये अ, रेल्वे चालू होणार आहे बघा, की तुम्हाला तारीख लवकरच सांगितली जाणार आहे मित्रांनो.
अरे नौवा चलता तो बा।
समोर बी काम चालू आहे मित्रांनो, बघू शकतात एकदम गतीने काम चालू आहे की मोरल्या महिन्यात गाडी चालू करायची बघा, त्याच्यामुळे एकदम स्पीडने काम चालू झालेलं आहे. अं, वेगनवाडीपासून तर अं, रायमोहा रेल्वे स्टेशनच्या खाली फायनल काम झालेलं आहे.
अरे मायने अरे अरे भाई हमारे वायरल ना करे।
रांड भी नहीं और बोल का कहते के बहन।
अरे भगवा लोग।
अं, डोफरिंग क्लिप अं, बसायचं काम चालू आहे बघामध्ये, त्याला डोफरिंग क्लिप असं म्हणतात.
ये थोड़ा माल भेजना मेरे पास भी, मेरे पास देना भी.
हे पाण्याने आवळीत आहेत. वरले तार आणि खालचे तार एक असे बघा मित्रांनो, एक एका ड्यावानी हे असंच अं, खाली चाललेत बघा. आता असे ब- हे करीत टाईट करीत बघा तार. समोर बी चालू आहे बघा मित्रांनो काम. हे समोर बी चालू आहे
अरे विजय ना.
बघा, तिथं फिटिंग केलं बघा.
नेता हम जानते रहे पहले वीडियो बनाए हैं कि वीडियो का सब कर गए सब बनावा है। अब खाई लो वहाँ तो खाती के थोड़ा बचे रहो ना।
अं, सिग्नल यंत्रणा अं, सिग्नल बसायचे बी काम चालू झालेले आहे बघा मित्रांनो. अं, अंबळनेर रेल्वे स्टेशनकडे वर अं, बीड बीड रेल्वे स्टेशनवर बी चालू अं, झाले बघा काम मित्रांनो, सिग्नल बसायचं काम. आणि रेल्वे मोरल्या महिन्यात येणार आहे मित्रांनो. आणि किती तारखेला येणार आहे तुम्हाला मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये लवकर सांगितलं जाईल.
गाड़िया बोलिए ना कर जाए। अरे सही है ना झप्पू कहाँ लगाए है? क्लिप कहाँ गई रे है?
की भेटू मित्रांनो दुसऱ्या व्हिडिओमध्ये लवकर.
क्लिपिया झप्पू और पीछे करा, जब क्लिप बाहर करा आगे.
भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये मित्रांनो लवकरच. धन्यवाद.